श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे श्रावणी सोमवार आणि आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी असा दिव्याचा उपाय करायचा आहे. दिवा आपल्या घरामध्ये बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक सकारात्मक लहरी असतात आणि या लहरी आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी तितक्याच महत्त्वाच्या असतात. त्यामुळे संध्याकाळी कधी तर 6 नंतर तुम्ही 9 वाजेपर्यंत कधीही हा जो उपाय आहे तो करू शकता. 6 ते 9 का? कारण या वेळेमध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्या वेळेमध्ये माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश केल्यामुळे तो काळ अतिशय पवित्र असतो आणि त्या कालावधीमध्ये कधीच कोणत्याच प्रकारचे नकारात्मक शक्ती किंवा वाईट शक्ती ह्या आपल्या घरामध्ये नसतात. आपलं मनसुद्धा त्या वेळेमध्ये एक वेगळ्याच प्रकारच्या भावनेमध्ये असतं. ज्यावेळेस आपण देवपूजा करतो तर त्यावेळेस आपल्या मनामध्ये कधी कोणाबद्दल वाईट भावना असते का? तर अजिबात नाही. त्यामुळेच आपलं मनही हा उपाय ज्यावेळेस आपण करत असतो तर त्यावेळेस पवित्र असणं, शुद्ध असणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर संध्याकाळी तुम्ही 6 नंतर 9 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तर आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? आपल्या घरामध्ये जे काही अडचणी आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, बघा घरामध्ये मुलं असतात, मुलांच्या नोकरीच्या संबंधित अडचणी असतात, मुलं लग्नाजोगी झालेली असतात पण तरीही त्यांची लग्न जमत नाही. त्यानंतर घरामध्ये खूप कष्ट करूनही त्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते आणि त्याचबरोबर घरामध्ये नेहमी सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. या सर्व संकटांना आणि अडचणींना आपण कंटाळून जातो आणि शेवटी जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते शेवटी आपण सोडून देत असतो. तर हे सर्व संकट आपले दूर व्हावेत यासाठी आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. सर्वात प्रथम हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. बघा, आज श्रावणी सोमवार आहे आणि माता लक्ष्मी ही तुळशीमध्ये निवास करत असतात, त्यामुळे तुळशीजवळ दिवा लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर सर्वात प्रथम तुळशीपाशी एक छान तुपाचा दिवा लावायचा. तुळशीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे, तिथेही छान धूप दीप अगरबत्ती करायची आहे आणि माता लक्ष्मीला तुळशीजवळ प्रार्थना करायची आहे.
आणि त्यानंतर तुम्हाला उपायाला सुरुवात करायची आहे. या उपायासाठी तुम्ही मातीची पंती, स्टीलचा दिवा किंवा पितळेचा दिवा कोणताही दिवा घेऊ शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जे कोणते आपण दिवे वगैरे घेतो किंवा मातीची पंती जर घेतली तर ती कुठेही तुटलेली वगैरे नसावी किंवा मग पितळेचा दिवा घेतला, स्टीलचा दिवा घेतला तर तो कुठेही चमटलेला वगैरे किंवा कुठे तुटलेला वगैरे असा अजिबात नको. कारण मग त्याचं काय होतं ना की आपण उपाय करतो आणि मग त्या उपायांना आपल्याला पाहिजे तसं यश मग आपल्याला मिळत नाही. त्यामुळे चांगला स्वच्छ असा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. दिवा घेतला की त्यानंतर त्यामध्ये दोन वाती करायच्या आहेत. लांब वाती ज्या असतात बघा, तर त्या दोन लांब वाती करायच्या आहे आणि त्या दोन्ही वाती एकत्र करायच्या आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तूप असेल तर आवर्जून तूप टाकायचं, कारण माता लक्ष्मी या तुपाच्या दिव्यामुळे खूप लवकर आकर्षित होत असतात. त्यामुळे शक्य असेल तर तुम्हाला तूप टाकायचं आहे. आता तूप नसेल तर तुम्ही जे कोणतं पूजेसाठी तेल वापरता ते तेल टाका, पण शक्यतो करून तूप टाकण्याचाच प्रयत्न करा. त्याच्यानंतर ह्या दिव्याखाली आपल्याला जी वस्तू ठेवायची आहे तर ती म्हणजे आपल्याला याखाली मूठभर जे पांढरे तीळ असतात बघा, तर हे पांढरे तीळ मूठभर आपल्याला त्या स्वास्तिकवरती ठेवायचे आहे. त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि आपल्याला तिथे देवघरासमोर बसायचं आहे. पांढरे तीळ कशासाठी, तर जी काही अडलेली कामं आहेत आपली तर ती दूर व्हावेत. त्याचबरोबर जे आपण काही काम हातामध्ये घेतलेलं आहे तर त्या प्रत्येक याच्यात आपल्याला यश मिळावं, घरातली नकारात्मकता संपावी यासाठी पांढरे तीळ आपल्याला त्या दिव्याच्या खाली ठेवायचे आहे. आता इथे तुम्हाला काळे तीळ यूज करता येणार नाही, कारण काळे तीळ फक्त आपण आपल्या पितरांच्या शांतीसाठी वापरत असतो. त्यामुळे पांढरे तिळाने माता लक्ष्मी या खूप लवकर आकर्षित होतात. त्यामुळे पांढरे तीळ हे तुम्हाला त्या दिव्याखाली ठेवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 21 तीळ तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत. 21 तीळ हातात घेतल्यानंतर पहिला तीळ तुम्हाला हातात घ्यायचा, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि तो ते दिव्यामध्ये टाकायचा. दुसरा तीळ हातामध्ये घ्यायचा, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आणि परत त्या दिव्यामध्ये टाकायचं. असं तुम्हाला 21 वेळेस करायचं आहे. दिव्यामध्ये ज्यावेळेस आपण ही सेवा करून तीळ टाकू तर त्यावेळेस आपल्या घरातले जे काही दारिद्र्य आहेत, पैशांच्या अडचणी आहेत, सुख समृद्धी, धन दौलत, आयु आरोग्य प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे यावं, तर त्या जे काही अडचणी तुम्हाला येत आहेत तर त्या कामामध्ये तर त्या सर्व अडचणी दूर होतात आणि त्याचबरोबर भगवान शिवाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आणि त्यानंतर आपल्याला तिथे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी, धन दौलत, आयु आरोग्याची बरकत राहू दे आणि घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे. जी प्राप्त लक्ष्मी आहे तर ती स्थिर होऊ दे आणि जी अप्राप्त लक्ष्मी आहे तर तीही मला प्राप्त होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल.
आता त्यानंतर दिवा विझला की दिव्याखालचे जे तीळ आहे तर ते तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये दान करायचे आहे. तुम्ही कधीही करू शकता, आज उद्या जमेल तर तुमच्या टायमिंगमध्ये तुम्ही करू शकता. दिव्यामधले जे तीळ आहे तर ते वात वगैरे तीळ सर्व तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.